चाल बाई, आज ना या मंदीच्या नादी लागून लय टाइम झाला मला. बाजारात गेलो होतो आणि तिचा किराणा, तिचं दळण, तिचं पीठ, पण मला जास्त टाइम होऊन जातो. एक तर यांना पाणी भरायला जायचं होतं. आता काय माहिती किती बोलत आहे काय. बाई, दार लावले, गेले काय निघून? गेले वाटतं बाई. पाणी भरायला गेले, मला काहीच नाही. हे नाही तुम्हाला सांगितलं नाही, लगेच पाणी भरायला कसं काय गेले का निघून? तर मला फोन केला असता, पण फोन नाही केला वाटतं. बाई, मला फोन घरीच होता, तीन फोन येईल यांची. बापरे, मला फोन केला असता ना, घरी ये लवकर, मी चाललो पाणी भरायला. मला लय डोकं पागल आहे. चला आता आवरते ते काम. जेवण केलं नाही काय माहित नाही ना. समय गंजन झाली मला कर म्हणा आता आहे ना, फोन तर करायचा ना. फोन लावून पाहते बरं मी, पाणी भरायला गेले काय, गेले दुसरीकडेच कुठं. हॅलो, गेले का तुम्ही पाणी भरायला? अहो मग हा, मी मंदीकडे गेले होते, माझा फोन घरीच होता. काय नाही, बाजारात गेलो होतो आम्ही, त्याच्यामुळे टाइम झाला. बर, किती वाजता येणार आहे? हा का, बरं बरं, चालेल, ठेवू का मग? वरची मोटर चालू केली का? बरं, हा, काय नाही, आता जेवते आणि झोपते. चालेल, ठेवू का? गेली एकदाची मला, जाऊ दे. घरी असून तरी काय उपयोग त्यांचा, नुसतं खायचं आणि झोपायचं. माहित नाही, कामात येत नाही. भाऊजीचा काय फोन येऊन आला गड्या? हॅलो, का भाऊजी? काय आता? नाही ग बाई, लय टाइम झाला, 10:30 11 वाजले आता. एवढ्या रात्री काय आले आता भाऊजी घरी? अहो, मानोरा नाही घरी, ते एक तर पाणी भरायला जायले, गव्हाला पाणी भरू राहिले ना. हा, आमची बारी चालू आहे. काल मोठ्याची बारी होती, आज आमची. हा, नाही नाही, येऊ नका बाई तुम्ही. मागच्या वेळेस पाहिलं लय राडा केला तुम्ही. म्हणजे अहो भाऊजी, मानावर घरी नाही, तुम्ही समजून घ्यायचा. माझी शेजारी पाजारी लय बेकार आहे, ते मानावर बोट लावून देते. मानावर मला मरणाचं मारे तुम्हाला. हा, लगेच जाशाल का? बरं, या मग 10-15 मिनिटात. हा, चालेल, ठेवू का? या भाऊजीचं ना असंच राहत, कधी फोन करते, मी येतो घरी, मी येतो घरी. एक तर ते दारू पिते, दारू पिले की मग ते येडी चाळी करते कशीच कशी, मला येतो राग.
बापा वहिनी.
बाई, आले का बाई? आले आले.
अ, उघडा ना.
आले ना.
कुत्रे बरं का बाहेर.
कुत्रे.
हा.
भाऊजी कोणी आहे का बाहेर का बाहेर?
नाही नाही, कुत्रेच फक्त.
कोण नाही ना?
नाही या ना.
कोण पाहिलं तर नाही तुम्हाला येताना?
नाही नाही.
नक्की?
अहो मी सारं पाहूनच येतो आजूबाजूला.
हा, पण तुम्हाला सांगितलं मानावर पाणी भरायला जायले आज नका येऊ म्हणून घरी.
अहो मग म्हणून तर आलो ना मी.
मग तुम्ही त्याला पाहिलं होतं का?
तुम्हीच तर सांगितलं ना फोनवर मला का नवरा पाणी भरला तो लगे एक बारा जाऊन येईन का इकडं घरी.
तसं नाही, पण आज लय दिवस थोडे झाले, आपण परवाच तर भेटलो.
आपण जीव नाही लागत ना वहिनी. तुम्हाला लय असं वाटलं की आत्ता भेटलो न परवा भेटलो. इथं माणसाला मिनटं लय होतो.
हा, तुमचं कसं सगळं खरं आहे.
हम्म. काय अडचण होती तुम्हाला?
मला कुठं काय अडचण?
आणि मग का बरं नाही म्हणतात तुम्ही भेटायला?
अडचण काही नाही, पण कसं राहतं शेजारी पाजारी आमचे चांगले नाही, सांगून देते माझ्या नवऱ्याला.
हा का?
त्याच्यामुळे आता थोडं लांब लांबच राहायचं.
लांब लांब राहायचं.
हो, तुम्ही ना मला फोन बी नका करजो, मला मेसेज करत नका जाऊ. तुम्ही काल माझ्या संग रात्री बोलत होते, माझ्या नवऱ्यानं पाहिलं माहिती का?
मग तुला कळत नव्हतं का? सांगायचं तिथं जवळ आहे काही.
मला सांगताच नाही आलं ते डायरेक्ट म्हणे.
मग तिकडून दिसत काय आलं तुम्ही जवळ झोपेली म्हणून.
अहो पण मी बोल राहिले फोनवर आणि ते डायरेक्ट कोणाचा फोन आहे मला दाखव. मग मी असं तसं करून टाकलं बाई, कट करून एकदाच.
पण मला झोप नाही आली ना अचानक कट केल्यावर.
तुम्ही फोन करताच का रात्री? तुम्हाला बायको नाही का?
जेवण लागत ना, पागल आहे काय?
आपण बायको आहे ना.
मग बायको आहे तर मग तू काय आलाय? मग ताव कळत नव्हतं मला बायको आहे म्हणून, तुला नवरा आहे. काही आपलं बोलत तू असल्यावर वहिनी मग मी काय आलं टेन्शन घेऊ?
आता मग वहिनी काय तेवढ्याच कामासाठी काय?
बायको असून वहिनी असल्यावर मग काय आलं म्हणे का काय आलं?
हा. आणि याच नंतर आहे ना थोडं लांब लांबच राहायचा.
बरं
कसं राहतं माहिती आहे का, माझ्या नवऱ्याला जर माहित झालं.
ऐका ना वहिनी, ते जाऊ दे, तुम्ही लय आता मूड घालून राहिले.
काय?
मग आता करायचं ना आपल्याला म्हणजे काय?
काय करायचं?
ऐका आता मी काय आलो मग मी.
अहो काय आले म्हणजे तुम्ही तर म्हणले मी लगेच जाईन 10-15 मिनिटात.
अहो नाही ना, आज म्हणलं लय निवांत आहे, मस्त एन्जॉय करू ना आता.
हे बघा भाऊजी, तुमचा एन्जॉय बस झाला आता. तुमचा एन्जॉय एका दिवशी मला लय महागात पडेल.
अहो आता पाणी भरायला जायला नवरा. वहीन तुम्ही लय टेन्शन घेता.
अहो पण लाईट जाईन, लाईट गेली म्हणजे माझ्या नवरा घरी येईन.
आणि तुम्ही काय म्हणतो फोनवर, तुम्ही मागच्या वेळेस लय राडा केला म्हणे येऊ नका.
तुम्ही आज दारू पिले का?
आणि मग
दारू पिऊनच आले?
मग मी म्हणलं दारू पिऊनच करू.
हा,
तिथे गेल्यावर करू म्हणलं परत डबल.
दारू पिऊन?
आणि मग
काय बोल राहिले दारू पिऊन करू म्हणजे भाऊजी, तो आता बोलायची पद्धत झाली का अशी?
आणि ते जाऊ दे, राडाच काय म्हणले तुम्ही, मला लय कसं तरी वाटलं.
जाऊ दे आता, बोलले ते मी बोलले. मागच्या वेळेस तुम्ही लय राडा केला, मला सगळं आवरावं लागलं माहिती का?
हा का? हा, मग होतच राहतो ना आता.
अहो सगळे कपडे गिपडे सगळं भरून टाकलं होतं.
अहो वहिनी आता या गोष्टी करायचं म्हणलं राडा होणारच आहे ना.
आपण दारू पिऊन नका करू ना, तुम्ही चांगल्या मूडमध्ये असले का मग करा.
पण मग मला दारू पिऊनच मजा येते ना वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना.
बरं, आज मूड नाही का तुमच्या करायचा मग?
नाही हो, तसं काही नाही. मला कसं आता मानावर 6 महिन्यापासून माझं नीट बोलत नाही, आमचे भांडणं होते सारखे.
हम्म. हा का?
हा.
बरं, ऐका ना तुम्ही.
काय?
माझा मूड घालू नका ना तुम्ही.
अहो, तुमचं झालं मोड, पण तुम्ही इतका राडा केलता ना, मग कपडे काढून करावं लागलं.
कपडे काढून?
हा, मग मला मागच्या सारे कपडे भरून टाकले.
हा.
सकाळी मानावर आला, त्यांनी पाहिलं माहिती का, इतका डागन डुगन माय नको ग बाई.
अहो वहिनी, पण आता एवढ्या थंडीचं काही वाटत का तुम्हाला?
अहो आता.
तुम्ही कपडे अंगावर घेऊन म्हणायच्या ऐवजी तुम्ही काय म्हणते कपडे काढून.
करायचं तर मग कपडे काढून, नाही तर मग नाही.
अरे बापरे, अहो लय थंडी वाजेल ना मग.
नाही, ते सगळं घाण चिकचिक करून टाकतो मी सगळं.
अहो थंडीने नाही जमायचं ना.
अहो, लय कपडे भरायचे भाऊजी, ऐका जा तुम्ही.
अहो पण मग खाली लय गार आहे ना, कसं काय जमा?
म्हणजे?
आणि मग तुम्ही म्हणते कपडे काढून, मग हे खाली कसं काय?
अहो, ते सगळे कपडे काढूनच करते, तुम्ही पाहत नाही का कुठं?
आपण मग थोडेफार ठेवू ना अंगावर.
नाही, काहीच नाही ठेवायचे. अंगावर नको आणि खाली बी नको, लगेच मोकळं.
बापरे.
हो, मी आताच करणार आहे. मी ठरवलंच होतं, भाऊजी आले का त्यांना डायरेक्ट सांगणार आहे, भाऊजी आज कपडे काढून करू.
हम्म. कपडे काढून.
हो. तुम्हाला पडतं का? आणि तुम्ही घरी कसं करता?
कपडे काढतो पण मग थोडेफार ठेवतो ना अंगावर.
अंगावर?
मग तुम्ही लेखा डायरेक्ट म्हणते काहीच नाही ठेवायचं.
मग तुम्हाला पाहिजे इथं जमतं का? कपडे काढून करायचं असेल तर करा, नाही तर मग.
हे थंड लागत मागं जाऊन मागच्या रूममध्ये.
नाही नाही, मागं नाही, मागं बी कपडे काढूनच करावं लागेल तुम्हाला.
हा का?
हो, ते मागच्या वेळेस लय तुम्ही राडा केला होता. मला माहिती का, दुसऱ्या दिवशी कपडे धुवा लागले.
अहो पण मग कपडे काढून करायचं म्हणलं, अचानक कोणी जर आलं तुमच्याकडं आणि बिगर कपडा सापडलो तर किती इज्जत जाईल आपली.
कोण येणार आहे आता? काहीच नाही होत. मी आहे ना, मी सगळं सांभाळते.
आणि कपडे काढायला लय टाइम लागतो मग.
काय टाइम लागतो?
नको भाऊ सापडलं अवघड.
ऐका तुम्ही, मग ऐका. मागच्या वेळेस तुम्ही तर राडा करून गेले.
हं,
हां, तुम्ही सगळं झालं गेलं, तुम्ही गेले निघून.
हं.
पण मग ते मला झोपच येईना ना, सगळं वल्ल वल्ल लागत जाईल.
बापरे.
मग मी कपडे बदलले तेव्हा झोप.
ते होतच म्हणा राडा, कारण माणूस सुधीत नाही राहत ना. पिऊन करायचं म्हणलं ते कसं आहे, अवघडच आहे ना.
मी कपडे बदलले तेव्हा मला झोप आली माहिती का?
अरे मग आता कसं काय करावं कळत नाही.
आणि मग मानावर परत मला सकाळी विचारत होता, तो तर काल साडी घालली होती आणि तो कपडे काऊन बदलले? मग मी काय सांगू त्यांना?
ते पण आहे म्हणा, बदलल्यावर शंका झाली असं.
मग हा, मानावर लय बेकार आहे.
कपडे कोण धुतले ते म्हणत असं ना.
त्याचं लय ध्यान राहतं माझ्यावर. आणि सकाळी सकाळी दूरवर कपडेच कपडे ना.
मग आता काय करायचं?
हा बा, चादर धुतली, रग धुतली, हा ब्लँकेट धुतलं, साडी धुतली, गाऊन धुतले, एवढे कपडे धुतले मी दुसऱ्या दिवशी.
बरं ऐका वहिनी, ठीक आहे, तुम्ही म्हणता कपडे काढून तर काढून.
काय? चालेल ना मग.
तुम्ही मग तयारीत करा ना.
काय तयारी करायची आता?
कपडे काढून.
म्हणजे?
आता काढा ना कपडे.
तुम्ही म्हणता ना चौथ्याला कपडे काढतो.
काय? हो भाऊजी, अहो, काय येडे झाले का तुम्ही?
मग?
तुम्ही काय करू राहिले?
काय करा तुम्हीच म्हणे कपडे काढून करायचं.
काय करायचं कपडे काढून?
अरे काय वहिनी, तुम्ही म्हणे गडीत कपडे काढून करायचं, गडीत म्हणते नाही, काय समजा ना.
भाऊजी, तुम्ही काय डोक्यावर पडले का काय?
मग?
मी काय सांगू राहिले?
काय?
आज कपडे काढून करायचं.
मग काढू राहिलो ना.
अहो भाऊजी.
मग?
हो, त्याला काढू, त्याला काढू, ऐका ऐका ऐका.
मग?
अहो, ते कपडे बिपडे काढू काय तुम्ही? कोणी जर आलं तर काय म्हणून?
ऐका ना, तुम्ही तर
हो भाऊजी, येडे झाले काय?
मग?
अहो, मी ते कपडे नाही म्हणून राहिले, हे खालचे गोराडे बिराडे काढावं लागन.
मग? हे कपडे म्हणून राहिले.
आणि मग मग काय याच्यावर करता का राडा?
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे, हे कपडे काढायचे आणि खाली फरशीवर बसून मग दारू प्यायची, काय करायचं ते करायचं.
ऐका ऐका, मी सांगत तुम्हाला. तुम्ही मागच्या वेळेस आलते का?
हम्म.
तुम्ही काय केलं? चकना माया सगळ्या कपड्यावर, त्याच्यावर पाणी सांडलं, त्याच्यावर दारू सांडली.
हा. हम्म.
तुम्ही पिले का तुम्हाला काही सुधरत नाही.
अरे
आणि ते कपडे सगळे खराब झाले, ते मी ते धुवून काढे असं सांगू राहिले मी.
असं का? मला वाटलं दारूत काही गडबड झाली काय आपली.
बापरे, मी तुम्हाला किती मान येते माहिती का? आणि तुम्ही माझ्याविषयी असा विचार करता.
हे, त्याला मूड घातलं तुम्ही.
आणि तुम्ही कुशाला अंगावरचे कपडे काढू राहिले भाऊजी.
तुम्हीच तर म्हणे कपडे काढून करायचं.
हा बरं, आपण असं काही आहे का आपल्यामध्ये?
बरं जा. बरं बसलो.
काय काढा हे कपडे. हे म्हणत होते मी की हे बाजूला करा आणि मग इथं मी तुमचं पार्सल आणून ठेवेल. देऊ का आणून तुम्हाला?
द्या आण मग आता काय.
हा माझ्या नवऱ्याचे बरं का, सकाळी आणून ठेवा. हं?
काय तो ही किती खाली गार आहे वहिनी, एवढ्या थंडीत बसायचं.
त्यांना लागू द्या गार, काय नाही. अहो पण मग ते कपडे वाळायचे नाही ना.
सगळं अवघड आहे वहिनीच तुमचं.
मी काय म्हणते, माझ्या नवऱ्याची एकच बाटली होती बरं का, ती सकाळी त्यांना लागते परत. मोजून आणून ठेवा.
माझ्यासाठी नाही हो, ऐक नाही.
अहो तसं नाही, माझ्या नवऱ्याने जर मला विचारले नाही ती कुठे मग? हम्म? चकना नाही आज, ते शेंगदाणे भाजले होते ते घेऊन गेले सगळं. जाऊ दे भाऊजी, पण तुम्ही अशी वाईट नजरेने पाहता माझ्याकडे नाही का? डायरेक्ट कपडे काढायला लागले हो तुम्ही.
अहो तुम्हीच म्हणले वहिनी, मला आश्चर्य वाटलं, वहिनी असं कधीच बोलत नाही आणि आज तुम्ही म्हणते का कपडे काढून, मग मी खुश झालो होतो.
खुश म्हणजे?
आणि तुम्हीच म्हणले ना मग कपडे काढून करायचं म्हणून.
हा भाऊजी, मी तुमच्याविषयी असा विचार करीत बी नाही आणि मी त्या नजरेने तुमच्याकडे पाहत बी नाही.
नाही, मी बी नाही पाहत म्हणा, पण मग
मी किती का मानते तुम्हाला, तुमची बायको माही किती मैत्रिणी.
हम्म.
मग मग मी म्हणते जाऊ दे बा, यांना पिऊ द्या, राहते माझ्या नवऱ्याची 90 90 घरात.
बरं बरं बरं.
वकू डोकू नका बरं का, आता खाली नका राडा. हो भाऊजी, तुम्ही निघा बरं आता. हो उठा तुम्ही, उठा उठा. तुम्हाला झाले आता जास्त, तुम्ही असंच राडा केलता मागच्या वेळेस, मी सारे कपडे भरून ठेवले होते. वकू डोकू नका तुम्ही. अहो भाऊजी, असं काय करता?
येऊ का? येऊ का?
सोडा.
बरं येऊ का वहिनी?
चला. हा, तेव्हा मी दार उघडीत.
बरं, उद्या येऊ का मग परत?
हं?
उद्या.
उद्या काय?
परत येतो ना.
आता नका येऊ, जा. दमन जा, हळूहळू जा, कुत्रे भुकतील. पडशाल भाऊजी.
चावी घेऊन ये.
चावी नाही, काही नाही, काही गाडीच नव्हती आणली तर काय?
बरं, येऊ का वहिनी?
भाऊजी, तुम्ही नीट राहा बरं का. जा, फोन नका करू आता.
बर.
गेली का बाई एकदाची बाला. लय बेकार माणूस आहे बाई. दरवेळेस राडा करतो म्हणून मी म्हटलं आज कपडे हे बाजूला करा आणि मग प्या म्हणलं. बाबा लागला ना कपडे काढायला. काय लोक आहे देवा. आणि मी किती गम आणते बिचाराला, जाऊ दे मला, मैत्रिणीचा नवरा आहे, त्याची बायको त्याला घरी दारू नाही पिऊन देत, म्हणून माझ्या नवऱ्याकडे येतो दारू प्यायला. मी पण देते थोडी थोडी. याच्यानंतर मग.